नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र हवामान खाते या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे 7 जुलै, वार सोमवार. सकाळच्या व्हिडिओमध्ये आपण सांगितलं होतं की सकाळच्या सुमारास कोणत्या ठिकाणी जोरदार पाऊस होणार, वातावरण कोणत्या ठिकाणी ढगाळ असणार, कोणत्या ठिकाणी पावसाला सुरुवात होणार, कोणते जिल्हे पावसाने भिजणार. पण दुपारच्या अपडेटमध्ये आपण बघणार आहोत की दुपारून किंवा संध्याकाळून कोणत्या ठिकाणी जोरदार पाऊस होणार आहे किंवा वातावरण जबरदस्त पावसाचं होणार आहे. पण त्या अगोदर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्ही बघताय की तुळजापूर, उमरखेड, वर्धा, नागपूर विभागामध्ये तसेच हिंगणघाट, तसेच मूल, पुवानी, मुंडा, भंडारा या ठिकाणी दुपारच्या सुमारास मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज आपल्या या ठिकाणी दिसत आहे मित्रांनो. तसेच गडचिरोली वगैरे, चंद्रपूर, वाणी या ठिकाणी सुद्धा मुसळधार पाऊस दुपारच्या सुमारास आपल्याला होताना दिसणार आहे. तसेच यवतमाळ, वर्धा, अमरावती, आर्वी, खंडोली, अचलापूर, अकोट, पुसद, वाशिम, आदिलाबाद या ठिकाणी सुद्धा दुपारच्या सुमारास मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी येत आहे. त्याचबरोबर वातावरणामध्ये गारवा आणि वातावरणामध्ये जोरदार वारासुद्धा त्या ठिकाणी वाहणार आहे. त्याचबरोबर लोणार, नंतर हिंगोली, पुसद, उमरखेड, आदिलाबाद, नांदेड, निर्मल, तसेच रामगुंडम, निजामाबाद या ठिकाणी सुद्धा हा पाऊस मुसळधार असणार आहे. तसेच खामगाव, अकोला, अकोट, अचलापूर, बुऱ्हाणपूर, जळगाव, चिखली, सिल्लोड, लोणार, वाशिम, जिंतूर या ठिकाणी सुद्धा हा पाऊस मुसळधार दुपारच्या सुमारास असण्याची शक्यता दिसत आहे मित्रांनो. त्याचबरोबर जालन्यामध्ये अंबड, परतूर, सेलू, जिंतूर, देऊळगाव राजा या ठिकाणी सुद्धा हा पाऊस दुपार सुमारास मुसळधार पडणार आहे. त्याचबरोबर औरंगाबाद, संभाजीनगर या भागात बघितलं तर सेंद्र MIDC, Pimpri, Kuchad, Bidkin, Dakhphal, Limbe Jalgaon, Gangapur तसेच पैठण या ठिकाणी सुद्धा हा पाऊस मुसळधार पडणार आहे, जोरदार पडणार आहे, याची तुम्ही नोंद घ्यायची आहे मित्रांनो. त्याचबरोबर श्रीरामपूर, राहुरी, घोडेगाव, भगूर तसेच पाथर्डी, गेवराई, बीड, अहिल्यानगरच्या भागामध्ये हा पाऊस मुसळधार पडणार आहे दुपारच्या सुमारास. त्याचबरोबर टाकळी, भान, श्रीरामपूर, देवळी, प्रवरा, राहुरी, वडाला, भैरोबा, भानस तसेच पुणतांबा, शिर्डी, केलवड, लोणी, श्रीरामपूर, टाकळी, भान, वैजापूर, कोपरगाव, शिर्डी, जवळके, भारम, येवला, मंजूर या ठिकाणी सुद्धा हा पाऊस दुपार सुमारास मुसळधार पडणार आहे. तेलवड, ममदापूर तसेच पाटोदा, मनमाड या ठिकाणी सुद्धा हा पाऊस मुसळधार असणार आहे. तर नांदगाव या ठिकाणी हा पाऊस जोरदार पडण्याचा दाट अंदाज आपल्याला या ठिकाणी दिसत आहे मित्रांनो. त्याचबरोबर मालेगाव, तसेच नांद्रे, चाळीसगाव, शिवगावान या ठिकाणी सुद्धा हा पाऊस जोरदार असणार आहे. तसेच सटाणा, नाशिकच्या उत्तर भागामध्ये निफाड, मालेगाव, मनमाड, हरबडा, सटाणा, सापुतारा, आहवा, बगफळ, साक्री तसेच पोराळ, एरंडा, पाचोरा या ठिकाणी सुद्धा हा पाऊस मुसळधार पडणार आहे, जोरदार पडणार आहे. त्याचबरोबर नाशिक विभागात बघितलं तर इगतपुरी, त्र्यंबक तसेच सिन्नर, राजूर, शहापूर, वाडा, जव्हार या ठिकाणीसुद्धा हा पाऊस जोरात पडणार आहे, मुसळधार पडणार आहे. डहाणू, पालघर, मुंबई, वसई विरार, ठाणे, उल्हासनगर, नवी मुंबई, नेरळ, मुंबई, खोपोली, पेण या ठिकाणी सुद्धा हा पाऊस मुसळधार असणार आहे. त्याचबरोबर त्या ठिकाणी वारेसुद्धा आपल्याला वाहताना दिसणार आहे. रोहा, दिवेआगर, गोरेगाव, प्रतापगड, दापोली तसंच खेड, चिपळूण, गुहागर, मगजान, पठाण, रत्नागिरी, राजापूर, रत्नागिरी, फोंडा या ठिकाणी सुद्धा हा पाऊस मुसळधार पडणार आहे, जोरदार पडणार आहे. त्याचबरोबर कोल्हापूर, इस्लामपूर, तासगाव, सांगली तसेच चिक्कोडी, निपाणी तसेच अंगारगोटी या ठिकाणी सुद्धा हा पाऊस मुसळधार असणार आहे, जोरदार असणार आहे. मात्र बारामती, इंदापूर, बार्शी, करमाळा, तुळजापूर, पंढरपूर, सोलापूर, लेंडी, अफलाजापूर, जत, विजयपूर या ठिकाणी मात्र दुपारच्या सुमारास पाऊस हा मध्यम स्वरूपाचा, तर काही ठिकाणी हा वातावरण फक्त ढगाळ असणार आहे, जोरदार पाऊस त्या ठिकाणी पडणार नाही याची नोंद घ्यायची दुपार सुमारास. पण हा पाऊस संध्याकाळच्या वेळेस कसा असणार आहे आपण ते पण बघूया. की आपण बघतोय की संध्याकाळी 5, 7, 8, 9, 10लाच या वातावरणामध्ये खूप मोठा बदल होणार आहे मित्रांनो. तर तुम्ही बघताय की मनमाड, वैजापूर, श्रीरामपूर, जालना, अहिल्यानगर, संभाजीनगर तसेच बीड, जामखेड, काईज, माजलगाव, परभणी, नांदेड, जिंतूर हा जो पट्टा आपला दिसत आहे तो पूर्ण हा त्या ठिकाणी वातावरण फक्त ढगाळ असणार आहे. कोणताही पाऊस त्या ठिकाणी रात्रीच्या सुमारास पडणार नाही. दौंड, जेजुरी, बारामती, इंदापूर, वडूज, विटा, पंढरपूर, सोलापूर, लेंडी, जत, विजयपूर, गोगी, यादगीर, तांडूर तसेच बिदर, उदगीर, लातूर, आदमापूर, परळी, काईज, परभणी या ठिकाणी हा पाऊस एकदम नसल्यास जमा आहे. फक्त वातावरण त्या ठिकाणी ढगाळ असणार आहे. मात्र खामगाव, अकोला, करजाना, यवतमाळ या ठिकाणी हा पाऊस मुसळधार पडणार आहे, जोरदार पडणार आहे. तसेच चंद्रपूर, गडचिरोली, मकाना या ठिकाणी हा पाऊस तुफान होणार आहे, जोरदार होणार आहे, मुसळधार होणार आहे. उमरखेड, नागपूर, खंडोली, भंडारा, वर्धा, आर्वी या ठिकाणी सुद्धा हा पाऊस जोरदार रात्रीच्या सुमारास होणार आहे. हा खामगाव तसेच बुऱ्हाणपूर, अचलापूर, जळगाव, परोळा या ठिकाणी सुद्धा हा पाऊस मध्यम स्वरूपाचा पडेल. त्याचबरोबर सिल्लोड, चिखली, खामगाव, लोणार, वाशिम, पुसद, हिंगोली, उमरखेड या ठिकाणी सुद्धा हा पाऊस जोरदार असणार आहे. तुफान पाऊस या ठिकाणी रात्रीच्या सुमारास यवतमाळ, करजाना या ठिकाणी होण्याचा दाट अंदाज आहे मित्रांनो. तर ही झाली रात्रीचे उशिरापर्यंतची अपडेट. उद्याच्या व्हिडिओमध्ये पुन्हा आपण एकदा भेटणारच आहोत, पण त्या अगोदर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा.
व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा मित्रांनो. चला तर आपण व्हिडिओच्या व उद्याच्या भागामध्ये पुन्हा एकदा भेटणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद, नमस्कार.